अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कुठं आणलंय तिथंच सांगू शकतात मी सांगू शकत नाही त्याच्यामुळं माहिती घेतली तर बरोबर पण आमचे सगळे अधिकार सिद्ध झाला ठीक आहे पहिली एक गोष्ट लक्षात घ्या ध्वजवंदन हे केलंच पाहिजे ध्वजवंदन करणारा मंत्री असला पाहिजे ध्वजवंदनाच्या दिवशी कुठचंही राजकीय अभिनवेश न ठेवता ते ध्वजवंदन झालं पाहिजे भूमिका सरकारची आहे त्याच्यामुळं रायगड आणि नाशिकसाठी साठी ध्वजवंदनासाठी जे कोण मंत्री असणार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध झाली <laughs> या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका आमची आहे की शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सगळे अधिकार शिंदे साहेब दोन्ही नेते मंडळींशी बोलून जो काही निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील परंतु आजची यादी जी प्रसिद्ध झालेली आहे ती रायगडची ध्वजवंदनासाठी कोण असेल आणि नाशिकच्या ध्वजवंदनासाठी कोण असेल ही ती यादी आज जी यादी प्रसिद्ध झाली पालकमंत्र्यांची तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे ह्याची यादी प्रसिद्ध झाली आणि मागची देखील यादी हीच होती मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी आदित्य यांची नेमणूक करण्यात आली आणि नाशिकला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली याचा अर्थ नाशिकचा पालकमंत्री जाहीर झालाय तर रायगडचा पालकमंत्री जाहीर झालाय असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही ही झेंडा वंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या वरणशेठ गोगावलींचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भोसेंचा झाला पाहिजे आजही माझ्या वक्तव्यावर आहे परंतु याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात मी मानलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वज द्धव, ध्वजवंदनासाठी मुख्यमंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री मोदयांची ती यादी मला उभ्या उभ्या तिथं विचारण्यात आलं निम ना निमाच्या कार्यालयाच्या बाहेर आपणच विचारलं की तुम्हाला असं काय वाटतं की नाशिकचं पालकमंत्री कोण व्हावं त्याच्यावर मी असं म्हटलं की नाशिकचे पालकमंत्री करण्याचे सगळे अधिकार हे शिवसेनेनं एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत तो शिवसेनेचा अधिकार अबाधित आहे पण माझं वैयक्तिक सहकारी म्हणून जर मत विचाराल तर दादा भोसे पालकमंत्री व्हावे ते माझं आणि परत करेक्ट असं करून <laughs> चला बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही